नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की राज्य शासनाकडून शिक्षक कर्मचाऱ्यांसंदर्भात अतिशय महत्त्वाचा व मोठा असा निर्णय घेण्यात आलेला आहे. या संदर्भाने शासनाचं पत्र देखील निर्गमित झालेलं आहे. तर काय निर्णय आहे सविस्तर बघूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाचं हे पत्र आहे. दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस, प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व विषय जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत व आंतरजिल्हा बदल्यांबाबत. महोदय, उपरोक्त विषयांबाबत आपणास खालीलप्रमाणे सूचित करण्यात येत आहे. अ जिल्हांतर्गत बदली संदर्भात पाहूयात. एक जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया सन दोन हजार पंचवीस करिता जे शिक्षक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी वयाची त्रेपन्न वर्ष पूर्ण करीत असतील अशा शिक्षकांना विशेष संवर्ग भाग एक अंतर्गत पात्र ठरविण्यात यावे. दोन सन दोन हजार बावीसमध्ये ज्या शाळा अवघड क्षेत्रामधून सर्वसाधारण क्षेत्रामध्ये आलेल्या आहेत अशा शाळांमधील तीन वर्षे सलग सेवा पूर्ण केलेल्या ज्या बदली अधिकार प्राप्त शिक्षकांची विनंती अर्ज करूनही सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये बदली झाली नव्हती अशा शिक्षकांना ग्रामविकास विभागाच्या दिनांक अठरा सहा दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील अनुक्रमांक एक सात दोन येथील तरतुदीनुसार सन दोन हजार पंचवीसच्या जिल्हांतर्गत बदल्यांमध्ये बदली अधिकार प्राप्त शिक्षक म्हणून एक विशेष बाब म्हणून संधी द्यावी. तसेच या विभागाचे पत्र दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमधील अनुक्रमांक एक येथे नमूद केल्यानुसार सदर शिक्षक टप्पा क्रमांक सात करिता बदली पात्र होणार नाहीत. तीन सर्व जिल्हा परिषदांनी विस्ताराधिकारी, शिक्षण केंद्र प्रमुख व मुख्याध्यापक पदाच्या पदोन्नतीची कार्यवाही जिल्हांतर्गत व आंतरजिल्हा बदलीपूर्वी तातडीने पूर्ण करावी. चार अवघड क्षेत्रातील रिक्त पदे भरण्याबाबत टप्पा क्रमांक सात राबविण्यात यावा. तथापि तत्पूर्वी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी जिल्ह्यातील अपेक्षित रिक्त जागा निश्चित करताना समानीकरणासाठी रिक्त ठेवायची पदे विहित तत्वानुसार निश्चित करण्याची कार्यवाही तातडीने पूर्ण करावी. पाच पुढील बदली वर्षात सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षकांनी विनंती केल्यास त्यांना विशेष संवर्ग एकमधून बदलीपात्र ठरविण्यात यावे. ब आंतरजिल्हा बदलीबाबत एक सन दोन हजार पंचवीस या वर्षात नवीन शिक्षक पदभरती होणार असल्यामुळे विभागाच्या दिनांक तेवीस आठ दोन हजार तेवीस रोजीच्या पत्रान्वये सूचित केल्यानुसार दिनांक तेवीस पाच दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयातील दोन पॉईंट आठमध्ये नमूद आंतरजिल्हा बदली झालेल्या शिक्षकांना जिल्ह्यातून बाहेर जाण्याकरिता रिक्त पदांची टक्केवारी दहा टक्केपेक्षा कमी असणे गरजेचे आहे. ही अट आंतरजिल्हा बदली प्रक्रिया सन दोन हजार चोवीस पंचवीसकरिता शिथिल करण्यात येत आहे. तथापि शिक्षकांना कार्यमुक्त करण्यापूर्वी नवीन शिक्षक पर्याप्तपणे उपलब्ध झाल्याची खात्री करणे आवश्यक राहील.
दोन. आंतरजिल्हा बदलीसाठी दिनांक तीस सप्टेंबर रोजी निश्चित केलेल्या पटसंख्येच्या आधारे मिळालेल्या संच मान्यतेनुसार बदली पोर्टलवर रिक्त जागा दर्शविण्यात याव्यात. तसेच सदर संच मान्यतेनुसार ज्या जिल्हा परिषदांमध्ये शिक्षक अतिरिक्त असतील अशा जिल्हा परिषदेमध्ये अन्य जिल्हा परिषदेतील शिक्षकांना आंतरजिल्हा बदली अनुमेय असणार नाही. माननीय नीला रानडे, उपसचिव, महाराष्ट्र शासन यांच्या स्वाक्षरीने हे पत्रक काढण्यात आलेलं आहे.